नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, दुपारनंतर आजच्या मितीला तुरीला किती बाजारभाव मिळाला आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजच्या मितीला महाराष्ट्रात एकूण तुरीला सर्वात जास्त बाजारभाव सात हजार सातशे रुपये कोणत्या मार्केटमध्ये मिळाला आहे याची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. तसेच जळगाव, जालना, नागपूर, परभणी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट रेट. दुपारनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे बीड असेल, त्याचबरोबर जळकोट असेल, या सर्व ठिकाणचे आजचे महत्त्वाचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात तुरीच्या दरामध्ये येत्या काही दिवसांपासून मोठी प्रमाणात वाढ होत आहे. आजच्या मितीला महत्त्वाचे जे शहर आहे याच्यामध्ये कर्जत तीनशे बत्तीस क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या ठिकाणी आहे. सरासरी दर कर्जतमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे बीड, त्रेपन्न क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार शंभर रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर जो बीडचा आहे सहा हजार नऊशे शेहेचाळीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जळकोट या ठिकाणी आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एकशे दोन क्विंटल. सरासरी दर जो आहे सात हजार सहाशे ते सात हजार सातशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नांदुरा अकराशे ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे रुपये नांदुरा या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील मूर्तिजापूर या ठिकाणी सहाशे वीस क्विंटल आवक आले आहे. सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर जो आहे सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ झाल्याचे बघायला मिळते. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव हे सात हजार आठ हजारच्या पार जाण्याची शक्यता आहे. आपणास आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व महाराष्ट्रात तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सगळ्यात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत कळवता येतील. आपणास व्हिडिओ कसा वाटला आणि आपण कोणत्या परिसरातून बाजारभाव बघत आहात, आपल्या परिसरात आजच्या तुरीचा दर काय आहे हे आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.